जेडे, अग साखरपुड्याला जायचं, उरकलं का नाही तुझं? उरक की पटापटा. काय उरकत तर नाही रे.
आले आले.
उरक उरक पटके ना. माझा चष्मा कुठं आहे? चष्मा नाही, चष्मा घेऊन ये येताना.
बर बर.
हा, ही पटाकीर ना.
आले, दोनच मिनिट. चला, झाली की मी तयार. चला.
ही काय असे का ड्रेस घालून आली? अग साखरपुड्याला जायचं आहे आपल्याला, तिथं कित्येक लोक येते, ती लय माणसं येते ती. हे कशाला घातले असले ड्रेस बेस? ड्रेस काढून टाके आणि साडी घाल. अगं काय हे कसं घातलंय आणि काय चार माणसात जायचं कळतं का तुला? थांब आलो. अगं आपण साखरपुड्याला चाललोया, हा तुला कळतं का कसं करायचं? आणि ही काय हातात एकच बांगडी घातली? अगं हात भरून बांगड्या घालायच्या असते त्या.
अहो, ती फॅशन आहे की.
फॅशन बिशन काय नाही. आणि हे काय मंगळसूत्र? अगं घरंदाज संस्कृतीत असं दागिनं बिगिनं आहे तर तुला ती घाल ना, असलं कशाला घालतीय? घाल नीट, उगाच काहीतरी नकली घालून येते. आणि हे काय कानातलं घातले असले पांढरे शिपट? चांगलं नीट घाल. काय ते नाकात काय नाही हा असं असतं वय. आणि ही टिकली काय निळी, ही काय ह्याच्यावर फॅशन केली काय? असलं काय चालणार नाही. ती लाल कलरची चॉकलेटी कलरची टिकली घालायची, लावायची कपाळाला.
अहो, आप माझ्या मैत्रिणीच्या साखरपुड्याला आपण असंच गेलतो की नटून.
तुझ्या सा मैत्रिणीचं साखरपुडा, ती मैत्रीण कुठली कोण कोणाची तिकडची, हे आपल्या नात्यातलं आहे जवळचं. आणि तू काय ते ग- सगळी नावं ठेवते की मला, आणि तुला बी कळतं का तुला काय करते ती? हा चांगली ती साडी नेस, मंगळसूत्र मोठं घाल, नेटवाने नेटवाने इचरून यायचं जरा. कसे ना गावाकडच्या बाया अशा चांगल्या घरंदाज अशा सजून ये- बी- नटून थटून येतात तसं. आणि हे काय केलंय असलं? असलं काय करू नको, असलं केलं तर येऊ नको, कळलं का? जा ती साडी नेत जा. अक्कल नाही.
आता आली की साडी घालून.
ही काय साडी पिन केली नाही की?
आता ते फॅशन आहे ना.
कसली फॅशन? आणि हे काय असलं? हे काय केलंय उघडच? असलं कशाला जम्पर शिवलाय?
ते फॅशन आहे आता.
कसली फॅशन? काय सुद्धा चालणार नाही फॅशन बिशन. नेटवाली साडी चांगली घालायचं, नीट जम्पर घालायचा, असलं काय घालायचं नाही.
चांगले आहे की. हे चांगले आहे की.
हे असं उघडं असतं काय?
हा हे काय एकच बांगडी घातली, ती बी कंडा घातला एक, ह्याच्यात एक कंडा घातलाय. हात भरून जरा बांगड्या घाल ना नेटवाने.
फॅशन
कसला असला फॅशन तुझी घाल तिकडं, फॅशन बिशन काय चालणार नाही. नेटवाने चांगली साडी घाल, चांगला जम्पर घाल आणि मग ये. हा मंगळसूत्र घातलंय व्यवस्थित, हे असं जरा घाल ना, बांगड्या हात भरून घाल. हे काय ते जरा चांगलं घाल ना ते तसलं झोप बिब. हा असलं कशाला घातले ते जम्पर, हे असलं नाही घाल नको, नीट घाल. हे साडी पिन कर अशी, काय बी उगं करते. आणि ही साडी अशी काय लोळवत खाली चालली या, जरा साडी पिन कर. आणि काय लोळवत जायचं आहे का सगळीकडं, गाव लोटायचं आहे काय? हा नीटवानी जरा राखी. आणि काय जम्पर तुला सांगित नाही मग हे पुन्हा असलं उघडं घातलं तर टाट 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 फाडेल पुन्हा. नाही, नेटवानी घालायचं, नेटवानी यायचं, नाहीतर यायचंच नाही.
अहो फॅशन आहे हो आता.
काय नाही तुझी फॅशन बिशन तिकडं घाल तिकडं. हे फॅशन आहे ते बांगड्या बांगड्या तो काय का बांगड्या बी नीट का हात भरून घालायला सांगितले होते ना तुला. हे कंड बिंड कशाला घातले तर टाक तोडून दे सोडून सगळं. नीट येचर जरा,
चांगलं विचारलं की
काय विचारले जावा, नीट आंबाडा घालायचा जरा गोल असा नीट घालायचं. साडीची साडी पिन केली नाही,
फॅशन आहे आता.
असले फॅशन बिशन काय नाही चालणार. का तिथं फॅशन शो आहे बे? हा संस्कारी बाय दिसली पाहिजे. हे काय तर करून यायला लागली तू माझ्या संग. असली फॅशन बिशन काय मग करून यायचं नाही माझ्या संग. नेटवाने हात भरून बांगड्या घालायच्या आणि मंगळसूत्र अजून दागिना अजून घाल भरून, गळा भरून. हा आणि ते जम्पर ते तसलं काय घालायचं नाही, नाहीतर घातलं ना पुन्हा टर टर फाडून बी टाकेन. नेटवानी करून ये ना, आंबाडा बिंबाडा घालून जरा नीट दागिनं सजून दजून. तुला मगाशी सांगितलं नाही, पुन्हा जर असे आले ना बघ मग सांगतोय, ठोक्यात उलटी करेल, कळतं का नाही? बांगड्या घाल नीट. हे काय असलं अगं उरा की कवाच्या कवा लावलंय.
झालं झालं दोन मिनिट. चला आता आता हे
हा आता जरा व्यवस्थित घातलंय. हा हे जम्पर बघ बरं हात भरून आहे कसा, नाहीतर मगाशी काय त्या अर्ध्याच्या बाह्याचा तसला जम्पर बिम्पर घातलं तर पुन्हा फाडूनच टाकेल ते. तसला किरस्तान पुन्हा नाही घालायचं. हा या बांगड्या कशा हात भरून आहे त्या, असं जरा व्यवस्थित घालायचं ना, सगळं ओके आहे. हा ही साडी बिडी चांगले, हे दागिनं बिगिनं बरं आहे. हा बघ बरं भरून घातले सगळं व्यवस्थित घातले. हा आणि टिकली काय जरा मोठी घालायत ना ते, होय तेच टिकली घातली
दुसरे घातले की चांगले.
चांगले नाही, जरा मोठं घाल नाही कुंकू लाव. झालं का?
झालं का? उरक की.
चला आता.
तू कुकू काय इतकं मोठं लावलंय ग? मुद्दाम केलं का नाही तो? हा, म्हणजे मी सांगितलं टिकले म्हणून ती मुद्दाम करते का तू?
नाही बे.
म्हणजे तुझ्या अंगातले खोडसाळ पण आहे.
नाही बे. नाही बे.
मुद्दाम केलं ते इतकी ते मोठं कुकू लावते सक्रातीला लावल्यावानी. हा, तुला टिकली लाव म्हटलं होतं, इतकं मोठं कुकू लावलंय, लय संस्कारी दाखवायला लागले आता.
चांगलं दिसतंय आता.
मुद्दाम केलंय माझ्या रागा रागा असा मोठं लावून घेतलं कुकू, रुपया एवढं.
नाही चांगलं. चांगलं आहे की.
काय चांगलं आहे? हा, बरं आता आले घेतलंय ना तर असू दे, मला बी काय प्रॉब्लेम नाही. ते आता पदर बिदर घ्यायचा असा वर डोक्यावर आणि पदर ग- घेऊनच यायचं. असा नाही खांद्यावर, असा वर घ्यायचा. हा, घरंदाज बाय सारखा तसा बी नाही, जरा पुढे येऊ दे. हा, असं असं जरा मागं घे, लय बी येड्यावानी करू नको. हा, चला आता असंच यायचं. ते परसा बिरसा अडकवायची नाही आणि काय नाही. काय ते तसल्या उचटाच चपल्या बिपल्या घालायच्या नाही, त्या साधे चप्पल आपली घालायची. काय बी उगा अवतार करून येते. हा, आता बघ कशी घरंदाज बाई सारखी दिसायला लागली बघ बरं. हा, चांगली दिसते महालक्ष्मी सारखी. तिथं बी बा- गेल्यावर डोक्यावर पदर नाही पडायला पाहिजे. सगळं म, व्यवस्थित माणसाने कुठल्या बायाने सुद्धा नाव नाही ठेवलं पाहिजे. काय नेटवाने वागायचं. हा, उगा येड्यावाने नाही वागायचं. वर थोतार करून चालायचं नाही, खाली मान घालूनच चालायचं. हा, चल मग आता. अगं माझा चष्मा विसरला, ते तेवढा चष्मा घेऊन यायचा जा. आयला चष्माच विसरला बघ.
हम्म. हा.
चष्मा आणला खरं, पण अं, अरे तिकडं आपण चाललोय म्हणल्यावर तिकडंच बाजार आहे ना.
हम्म. हा.
मग येता येता बाजार बी करून येऊ. मग एक काम कर की, पिशवी बी घे की आपल्या संग.
आधी नाही सांगायचं पिशवी आणायला.
मग काय होतं त्या मरतीस काय तेव्हा? पिशवी घेऊन यायचा जा.
कशाला एवढं आपण साडी घातली आणि बाजारात कुठं जायचं पडेल की मी.
तुला सांगितले तेवढं करत जा, पिशवी घेऊन यायचा जा. पुन्हा कशाला डबल डबल पेट्रोल जाळायला? नाही ते काय ते सुच सुचत. त्या काय हेलपट्यात दोन काम होत नाही ते होय. पिशवी घेऊन ये म्हणलं तर अगं अशी घेऊन जाते ते का? जरा ह्याची गडी करायची, अशी गडी बिडी करायची, अशी करत नाही बे अशी. बाजारला म्हणल्यावर कसं असतं, असं अशी घेऊन जायचं असतं. धर.
चला.
चल.